तर नक्कीच आपण या ठिकाणी फायनलचं विजयी ठरलेला आहात खानवे विभाग प्रीमियर लीग बद्दल. टीमचं कसं तुम्हाला कॉम्बिनेशन वाटलं कॅप्टन निखिल बागुल?
कॉम्बिनेशन चांगलं होतं आणि सर्वांनी खूप चांगला खेळ केला.
हे किती वर्ष होतं KVPL लीगचं?
सातवं.
सातवं वर्ष होतं. आपण ओपन क्रिकेट खेळता, यावेळेस मात्र विभागामध्ये लीग खेळताना कसं वाटलं?
आता स्वतःच्या गावामध्ये खेळताना कोणालाही चांगलंच वाटेल.
आणि तुम्हाला सिरीज सुद्धा मिळाली, मॅन ऑफ the series मिळाली, त्याबद्दल तुमचं मत काय? हे श्रेय कोणाला द्याल?
श्रेय सर्व टीमला.
सर्व टीमला देत आहेत. आपल्या समोर निखिल बागुल जोडले होते. रायझिंग खेळाडू आमच्या समोर आहेत. आपलं नाव सांगा.
दीप बागुल.
दीप बागुल आहेत. दीप बागुल, काय म्हणाल? फायनली घेतली आपण, एक बॉल 6 धावा असताना मनामध्ये काय होतं?
काय नव्हतं, प्रेशर नव्हता, बिंदास बॉलिंग लागली.
आणि तुम्ही ती मॅच काढलेली आज. नक्कीच दीप बागुल आमच्या समोर याकडे जोडले होते. तेजस, तेजस कुठे? तेजस पाटील. तेजस पाटील आहे. तेजस पाटील उत्कृष्ट फलंदाज म्हणून आपण खाणे विभाग प्रीमियर लीगमध्ये ठरलेला आहात. श्रेयस एंटरप्राइजेसचे खेळाडू आहात. कसं वाटतं बेस्ट बॅट्समन मिळताना?
व्यवस्थित वाटते, कारण फर्स्ट टाइमच खेळलोय मी.
फर्स्ट टाइम पहिली लीग तुम्ही खेळले, सातव्या वर्षात तुम्ही पहिल्यांदा खेळले आणि तुम्हाला पहिल्याच वर्षी खेळताना उत्कृष्ट फलंदाज बक्षीस मिळालेलं आहे. तुमचा नक्कीच आयडॉल कोण आहे क्रिकेटमध्ये, वाडा टेनिसमध्ये?
निखिल, निखिल बागुल.
निखिल बागुल आयडॉल आहे. पाहत राहा, ऐकत राहा Suraj star news network. समालोचक या ठिकाणी आहेत जे निखिल बागुल यांची सायकल चालवत आहेत. आमचे शिष्य आहेत तेजस धोबी. तेजस धोबी, कसं वाटलं या ठिकाणी निखिल बागुल यांनी सिरीज घेतली, खेळ कसा आवडला तुम्हाला तेजस यांचा? What a game.
खरं तर म्हणायला सर्वात आधी मी कमिटी मेंबर्सचे खूप सारे आभार मानीन की प्रत्येक म्हणजे खेळाडूंना एक वेगळं स्टेज देण्याचं काम करतायत, ते एक मोठं प्लॅटफॉर्म देण्याचं काम करतायत, त्याबद्दल त्यांचेही आभार आहे. आणि निखिल बागुल यांना मॅन ऑफ the series मिळाली आहे, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर सूरज सर तुमच्यासाठी इतकी मेहनत घेत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचतात, न्यूज वगैरे पोहोचवत आहेत, तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या माणसाला मोठं करा.
Suraj star news नेटवर्कमध्ये आपले धन्यवाद.